लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी शहर शिवसेना शिंदे गट यांच्या आयोजित मेळाव्यात बोलताना वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी म्हणाले, राज्यात महायुती सरकारने विकासाच्या संकल्पना राबविल्या. लाडकी बहिणीपासून ते शेतकरी आणि उद्योगाच्या प्रगतीसाठी अनेक योजना राबवून महाराष्ट्र उन्नतीच्या शिखरावर पोहोचविले. तर याच महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांच्यासह आवाडे परिवाराने इचलकरंजीत अनेक योजना राबविल्या. पाणी, आरोग्य, रस्ते, वस्त्रोद्योग अशा अनेक क्षेत्रात त्यांचे योगदान मोठे आहे. यापुढील काळातही वस्त्रनगरीचा सर्वांगीण विकास घडविण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांना विक्रमी मतांनी विजयी करावे. प्रभाग क्रमांक 12 मधील महिला आणि कार्यकर्त्यांच्या भव्य मेळाव्यात बोलताना इंदिरा महिला सूतगिरणीच्या चेअरमन आणि माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे अध्यक्षस्थानी होत्या. स्वागत व प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी केले. ते म्हणाले, शहराच्या विकासात आवाडे परिवाराचे मोठे योगदान आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील झोपडपट्टी पुनर्वसन, महापालिका कामगारांचे प्रश्न आणि अनेक नागरी सुविधांची पूर्तता उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे हे निवडणुकीनंतर करतील असा विश्वास आहे. भोनेबाळ भागातील क 1 हा शेरा काढून मिळावा, तसेच सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी आणि महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटी रमाई आवास योजनेतून उर्वरित घरे बांधून मिळावीत अशी मागणी केली आहे. हे काम उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे करतील असा विश्वास रजपूत यांनी व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन रवी रजपुते, किशोरीताई आवाडे, अशोकराव स्वामी, विलास मामा गाताडे, अमरसिंह माने, भाऊसो आवळे, चंद्रकांत शेळके, संतोष कांदेकर, प्रकाश मोरे, बाबू तिवारी, सरदार मुजावर, आशू चव्हाण, झाकीर जमादार, अनिता कांबळे, संगीता कांबळे, गीता जगताप, वैशाली डोंगरे, सोनाली शिंत्रे, ठाणेकर वहिनी, प्रमोद बेलेकर, चंद्रकांत पाटील, प्रदीप कांबळे, अरुण निंबाळकर, विनायक शिंगारे, कारखानदार महाजन साहेब, रोहित रजपुते, अरुण कांबळे व भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.